नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चित्रपट व्यवसाय हाच मुळी अपवाद म्हणून करायचा असतो, तो इतर व्यवसायांसारखा नाहीच, सगळ्यांनी करायचाच नाही. तो खूप मोठा जुगार आहे, तो खेळण्याची जिगर पाहिजे, ज्यात जिगर आहे ना त्यांनीच खेळायचं, असं स्पष्ट मत मांडणाऱ्या स्पष्ट वक्त्या वुमेन फिल्म मेकर माहिती आहेत का आपल्याला? नीना कुलकर्णी यांनी मराठी सिनेमांचा यश चोप्रा असं त्यांचं वर्णन केलंय. त्याच अभिनेत्री निर्मात्याविषयी आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तब्येतीच्या गुलामगिरीत न जखडता चेहऱ्यावर सदैव स्मित ठेवणाऱ्या, मराठी सिनेसृष्टीच्या चौकटीत राजा बनून वृत्तनिवेदिका, अभिनेत्री, चित्रपट निर्माती, दिग्दर्शक अशा विविधांगी भूमिका साकारणाऱ्या अस्मिता चित्र अकादमीच्या संस्थापिका अर्थात Smita Talwalkar.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
5 सप्टेंबर 1954 रोजी स्मिता गोविलकर म्हणून जन्मलेल्या आणि तळवलकर कुटुंबात वयाच्या 17व्या वर्षी लग्नानंतर प्रवेश झाल्यावर स्मिता सुरुवातीला 17 वर्ष टेलिव्हिजन न्यूज रीडर म्हणून दूरदर्शनमध्ये काम करीत होत्या. तेव्हापासून त्यांना ओळखणाऱ्या स्मिताताईंच्या कामाचं खास कौतुक दिलीप प्रभावळकर यांनी अगदी सुंदर शब्दात केलंय. ते म्हणतात, सततची सकारात्मक ऊर्जा, प्रचंड आत्मविश्वास, अचंबा वाटावा अशी धडाडी, स्वच्छ वाणी आणि स्पष्ट शब्दोच्चाराची वृत्तनिवेदिका, सहज अभिनयाचे लेणे असलेली अभिनेत्री, सेटवर प्रत्येकाची काळजी घेणारी निर्माती म्हणजे स्मिताताई. इतकंच नाही तर सुहास परांजपे यांनी त्यांना एनर्जीचं पॉवर हाऊस म्हटलंय, अवधूत गुप्ते यांनी त्यांना आयडियल एंटरप्रिनर म्हटलंय, तर नीना कुलकर्णी यांनी त्यांना कास्टिंग मास्टर म्हटलंय. अश्विनी भावे तर त्यांना मोठी ताई मानत. त्यांनी म्हटलंय, स्मिताताई खूप दिलदार होती, माझ्यासाठी ताईचे वॉर्डरोब कायम उघडे असायचे. अनेक ॲड शूटच्या वेळेला मी स्मिताताईच्या साड्या घेऊन जायचे. इतक्या स्मिताताई एन्करेजिंग आणि हेल्पफुल होत्या. 1989मध्ये अस्मिता चित्राच्या बॅनरखाली कळत नकळत या त्यांच्या पहिल्या चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपट निर्मात्याच्या भूमिकेत पाऊल ठेवलं. या नाटकात कुटुंबे आणि मुलांचा नाजूक विषय हाताळण्यात आला होता, जिथे पालकांपैकी एक विवाह बाह्य संबंधात सामील होते. कांचन नायक दिग्दर्शित या चित्रपटाला 37व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून गौरवण्यात आलं. 1980-90च्या दशकात ज्या वेळेला सिनेसृष्टीत सामान्य कौटुंबिक कथा दाखवल्या जात होत्या, त्याचवेळी सामाजिक जाणीव, कौटुंबिक मूल्य आणि स्त्री पुरुष नात्यातील गुंतागुंत यांचा प्रभावीपणे आढावा स्मिताताईंनी आपल्या चित्रपटातून घेतला. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर त्या म्हणायच्या, ह्या सीन नंतर हा असा चौकटीत चित्रपट तयार करणं मला जमलं नाही.
मी एखाद्याला गोष्ट सांगताना मला ती किती इंटरेस्टिंग करून सांगायची आहे, चित्रपट पाहणाऱ्याला अगदी शेवटपर्यंत ही गोष्ट पोहोचते की नाही हा विचार करूनच मी चित्रपटांची निर्मिती केली. आणि खरोखर आपण पाहिलं तर सामाजिक गुंतागुंतीचे त्यांचे अनेक चित्रपट आपल्याला उदाहरण म्हणून घेता येतील. मग तो कळत नकळत असो किंवा तू तिथं मी. अहो, ही सामाजिक जाणीव फक्त कौटुंबिक चाकोरीत न अडकता पुढे जाऊन सातच्या आत घरात या चित्रपटात देखील अत्यंत पोटतिडकीने मांडलेली दिसते आणि म्हणूनच अनेकविध पुरस्काराच्या मानकरी स्मिताताई ठरले आहेत. बरं, निव्वळ दर्जेदार चित्रपटच त्यांनी तयार केले असं नाही, तर चित्रपट पाहायला येणाऱ्या प्रेक्षक वर्गाच्या वयोगटाचा सुद्धा विचार केला. 1998 सालचा तू तिथे मी हा चित्रपट पाहायला येणारा प्रेक्षक वर्ग ज्येष्ठ नागरिक वयोगटात होता. तेव्हा तिकीटं काढा, पुन्हा चित्रपट बघायला या असा डबल फेरा पडू नये म्हणून स्मिताताईंनी एक फोन फिरवा घरपोच तिकीट मिळवा ही योजना सुरू केली. त्यामुळे अनेक तरुण मुलांना रोजगार तर मिळालाच, पण त्याचबरोबर 6 महिने प्लाझाला हा सिनेमा हाऊसफुल गेला. राष्ट्रीय पुरस्काराच्या त्या 1991च्या कळत नकळतसाठी, 1999 मध्ये तू तिथं मी साठी मानकरी ठरले आहेत. याशिवाय त्यांना सवत माझी लाडकी, तू तिथं मी, घराबाहेर अशा चित्रपटांसाठी महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. हे झालं चित्रपटांचं. त्यांचं मराठी मालिकांमधलं योगदान सुद्धा अतिशय उल्लेखनीय ठरतं. स्मिता तळवलकर यांनी अस्मिता चित्र या बॅनरखाली अनेक मालिका निर्माण केल्या. सुरुवातीला DD Sahyadri, Alpha Marathi, मग झी मराठी, स्टार प्रवाह, ई मराठी अशा अनेक वाहिन्यांवर अनेक धाटणीच्या मालिका त्यांनी आणल्या. मग त्यात अवंतिका, घरकुल, सुवासिनी, ऊन पाऊस या महिला भिमुख मालिका असोत किंवा पेशवाईसारख्या ऐतिहासिक मालिका असोत. त्यांच्या छोट्या पडद्यावरच्या कारकिर्दीत सुमारे 25हून जास्त मालिका त्यांनी दूरदर्शनवर निर्माण केल्या, ज्यात सामाजिक, ऐतिहासिक, कौटुंबिक विषयांवर आधारित कथा होत्या. त्यांच्या या योगदानासाठी त्यांना झी गौरव पुरस्कारानं देखील सन्मानित केलं गेलं. ही तडफदार निर्माती अभिनयात सुद्धा मागे नव्हती बरं का. आपल्या अभिनयातून प्रत्येक व्यक्तिरेखा जिवंतपणे साकारण्याचं काम त्यांनी केलं. अभिनेत्री म्हणून त्यांचे सुरुवातीचे यशस्वी चित्रपट म्हणजे तू सौभाग्यवती हो, गडबड घोटाळा, चौकट राजा अशा अनेक चित्रपटातून, मालिकातून सामाजिक भान जपणाऱ्या स्मिताताईंचं बहुमोल कार्य बहुतेक नियतीला मात्र बघवलं नाही. 2010 साली त्यांना कॅन्सरचं निदान झालं, पण तरी देखील त्यांची आजारावर मात करायची इच्छाशक्ती आणि कामाचा उत्साह कमी झाला नाही. मुश्किलें चाहे कितनी भी हो, मंजिलें मेरी ही होगी असं म्हणत त्यांनी कॅन्सरशी सुद्धा कणखरपणे झुंज दिली आणि 6 ऑगस्ट 2014 मध्ये म्हणजे वयाच्या 59व्या वर्षी त्यांचं निधन झालं.
या कर्तृत्ववान अभिनेत्रीला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा भाग कसा वाटला हे जरूर कळवा. नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्मिताताईंच्या आपल्याला भावणाऱ्या भूमिकेविषयी कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. आत्ता मात्र निरोप घेतेय. नमस्कार.